येळकोट येळकोट.
जय मल्हार.
हा बघितलास, हे आमचा म्हाळसापती खंडोबा.
खंडोबा.
माहिती आहे याची हिस्ट्री?
नाही.
अरे याची हिस्ट्री म्हणजे काय?
काय?
अरे मनी मल्लासुराचा वध करण्याबगी शंकर महादेवाने अवतार घेतला.
अरे शंकर महादेव मला माहिती आहे.
शंकर महादेव तुला माहिती आहे?
मग अरे याला माहिती हो.
शंकर महादेव याला माहिती आहे म्हणजे
अरे आमच्या दुबईला शंकर महादेव येते नाही, काय गाणे बोलता, गाणे काय गाणे बोलता, एके दमानं काय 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 काय.
काय बोलतो? म्हणजे तो शंकर खाटी काय की काय?
अरे खाटीक नाही, गायक आहे बाबा, गायक आहे.
कोण यो?
हा कोण शंकर नाही गाई?
तुला माहित आहे यो?
हा अरे आम्ही काय बोलतो मग तू शंकराला?
हा
ये भोळ्या शंकरा, ये भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, ये भोळ्या शंकरा,
या बाग बाग.
ये भोळ्या शंकरा, ये भोळ्या शंकरा.
तो शंकर महादेव.
हा हा
शंकर महादेव म्हणजे काय? पार्वतीचा पती, समजलं का?
पार्वतीचा पती.
हा, त्या शंकर महादेवाने अवतार घेतला कंचा?
हा
तो यो खंडोबा देवाचा.
खंडोबा देवाचा.
हा मनी मल्लासुराचा वध करण्या बघी कळलं का तुला?
हा हा हो.
आता तुला काय बघायचं आहे?
नाखवा म्हणे जेजूरचा खंडोबा पाहिला.
हा
आता मला बघायचे आहे ती कारल्याची एकवीरा आहे, पण त्याच्या आधी मला तिची हिस्ट्री सांगायला पाहिजे.
एसटीला जावायचं आपल्याला, काळजी करू नको, कचऱ्यासारखं एसटी आहे ना आपल्याकडे.
अरे नाखवा एसटी ना, अरे हिस्ट्री, हिस्ट्री म्हणजे हिस्टोरी.
मग हा असं सांगायचं नाही मनातील, म्हटलं पाहिजे बोलायचं.
हा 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 हा
मग आता सांगतो तुला बघ, परशुरामाची आई ती आपली रेणुका माता, तिलाच लोक कोण बोलतात कालिका माता, कोण म्हणतात अंबिका माता, असं सगळी तिला नाव हान.
ऐसा कालिका माता, अंबिका माता. हा हा हा
आणि त्यातूनच सांगतो तुला, आपली जी कारल्याची एकवीर आहे ना, ती सुद्धा त्याचाच अवतार आहे.
हा ऐसा वा वा हो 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 हा हा हा
हा समजलं का? अरे तुला सांगतो, पाच पांडवांनी आपल्या बहिणीसला सांगितलं की मी तुला एके रात्री मोठं मंदिर बांधून देते, देऊळ.
ऐसा देवल बांधून देता. अरे वा वा वा.
आणि त्या बघी सगळी पाच पांडव कामाला लागले.
हा हा हा
हे अर्जुन बाण मारते, तया भीम उचलते, या असा भीम काय सांगू तुला, एक एक भीम असा भीम उचलावचा.
हा भीम उचला.
हा लय मजा आली, लय काम करतान लोक चालले, हे करतात ते करतात. अर्ध देऊळ जायला रात्रीचे बारा वाजले आणि कोंबडा रावला,
हा बारा वाजले. अरे अरे मग काय झालं?
सगळं घोटाळा जायला. अरे त्या पांडवांना काय वाटलं माहितीये की कोंबडा आरवला म्हणजे सकाळ झाली, आपण तर आईला सांगितलं एका रात्री तुला देऊळ बांधू देतो म्हणून, परंतु आपलं काय करायचं आता. मग त्यांनी ते अर्धच का अर्धवटच काम सोडलं आणि गेले आपले पुढच्या गावात. आणि त्याच्या बघी त्या आईला कळलं की ह्या कोंबड्यानं काहीतरी घोटाळा केलाय म्हणून.
ऐसा काय केलं काय केलं?
मग त्याने काय केला काय केलं ते सांग बघू. असा त्या आईने त्या कोंबड्याचा वारू केला, त्यावरती ती बसली आणि अख्खे जगन आपले भक्तांचे हाक कोण मारली का त्या वारूवरशी जावाची, असा तिने कोंबड्याचा वारू केला.
ऐसा
ती ती आमची डोंगरची एकवीरा माय जावाचा आहे ना. बोला आई माऊलीचा, आई माऊलीचा, आई माऊलीचा.
एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. कोल्यांचा धंदा है जीवा उदारी ग, कोल्यांचा धंदा है जीवा उदारी. पाठीशी उभी हाय एकवीरा आई ग, पाठीशी उभी हाय एकवीरा आई. धनी माझा गेलाय बारांडोलीला, अवचित सुटलाय वादली वारा. धनी माझा गेलाय बारांडोलीला, अवचित सुटलाय वादली वारा.
नवसाचा मानदेव कोंबऱ्या बकऱ्यांचा गो, नवसाचा मानदेव कोंबऱ्या बकऱ्यांचा. खनाना लाशी भरी नोटी गो, खनाना लाशी भरी नोटी. चैताची आई तुझे सणाला पोळ्याशी येऊ आई तुझे भेटीला. चैताची आई तुझे सणाला पोळ्याशी येऊ आई तुझे भेटीला. एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकवीरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
आई माऊलीचा आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली. पावली कोली लोकायाना गो, आगरी लोकायाना. आई तुझा देऊल कोणी बांधिला गो, आई तुझा देऊल कोणी बांधिला. बांधिला पाचू पांडवानी गो, अर्जुन बांधवानी. आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली. पावली कोली लोकायाना गो, आगरी लोकायाना.